नमस्कार, Vaisas kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या कोंड्याच्या पौष्टिक अशा भातवड्या करणार आहोत. कुरडई केल्यानंतर जो चोथा राहतो तो वाळवून घेतलेला आहे. हा 4 वाट्या कोंडा आहे. 1 वाटी ज्वारी घेतलेली आहे. तीळ 3 चमचे, जिरे 1 चमचा, लसूण अर्धी वाटी सोलून घेतलेला आहे, लाल मिरची पावडर 1 चमचा, मीठ 2 चमचे आणि हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. हा कोंडा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. ज्वारी पण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. ज्वारीऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ पण वापरू शकता किंवा तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ. आता एखादी अख्खी ज्वारी राहिलेली असेल त्याच्यामुळे आपण ही चाळून घेऊया. आता ह्या मिश्रणात आपण पाणी टाकून कालवून घेऊया. कुरडया केल्यानंतर आपण हा कोंडा टाकून देतो, तर कोंडा टाकून न देता ह्या तुम्ही अशा भातवड्या करा. ह्यात भरपूर प्रमाणात फायबर असते. हे मिश्रण मोजून घेऊया आपण. पातेल्याला थोडंसं कमी, तर आपल्याला आदन ठेवायचं तर ते 2.5 ते 3 पट आपल्याला ह्याचं आदन ठेवायचं आहे. जेवढं मिश्रण त्याच्या 2.5 ते 3 पट पाणी घ्यायचं. 3 पातेले इथे पाणी ठेवलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालं की एक तांब्या आपण पाणी बाजूला काढून घेऊया. जर वाटलं तर नंतर टाकायचं. पापड खार अर्धा चमचा टाकलेला आहे. लसूण बारीक करून घेतलेला आणि हे सगळं साहित्य घेतलेलं ह्यात टाकून घेऊया आणि चांगलं हलवून घ्यायचं. हे मिश्रण कालवून घेतलेलं आहे ते एकदा हलवायचं आणि पाण्याला उकळी फुटले की ह्यात टाकून घ्यायचं. आता आपण दुसरा जे चिक हाटतो तसं इतकं ह्याला हाटायची गरज नसते, पण उकळी फुटस तर एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे तळाला चिटकत नाही आणि गुठळ्या पण होत नाही ज्वारीचं पीठ असल्यामुळे. ह्यात मिळून येण्यासाठी आपण ज्वारीचं पीठ टाकतो, ह्यात सगळा चोथाच आहे ना, त्याच्यामुळे चांगलं बुडापासून हलवायचं.
ह्या भातवड्या करायला अतिशय सोप्या आहेत, अगदी कुणी पण करू शकेल अशा. चांगली उकळी फुटलेली आहे. आता ह्याला मिडियम गॅसवर आपल्याला 25 ते 30 मिनटं शिजून द्यायचं आहे, पण 5-5 मिनटाला अधूनमधून हलवायचं आहे, म्हणजे तळाला चिटकत नाही चीक. बघा चांगली साय आलेली आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण चांगलं शिजलेलं आहे. जर हे मिश्रण कच्चं राहिलं तर मग आपल्या भातवड्या मोडतात, त्याच्यामुळे चांगलं शिजून द्यायचं. आता ह्या भातवड्या उन्हात घालायच्या. मी कॉटनच्या कपड्यावर भातवड्या घालणार आहे. तुम्ही जर प्लॅस्टिकच्या पेपरवर घालणार असाल तर थोडंसं मिश्रण थंड झाल्यानंतर घालायचं. आणि अशा थोड्याशा जाडच भातवड्या घालतात बघा ह्याच्या. जर पातळ घातल्या तर मग तुकडे पडतात आणि भाजताना करपतात, म्हणून जाड घालायच्या. अशा सगळ्या एकसारख्या मीडियम साईजच्या मी भातवड्या घालून झालेल्या आहेत.
अशा करून झाल्या की 5 ते 6 तासानंतर हे कापड उलटं करायचं आणि पाणी शिंपडून पापड्या काढून घ्यायच्या.
बघा सगळ्या चांगल्या निघालेल्या आहेत भातवड्या, अजिबात तुकडे पडलेले नाहीत. आणि अशाच आपल्याला 2 ते 3 दिवस चांगल्या कडकडीत उन्हात वाळवून द्यायच्या आहेत, म्हणजे वर्षभर अजिबात खराब होत नाही, जाळी आळी लागत नाही. तुम्हाला मी भाजून दाखवते. ह्या भाजून शेंगदाण्याबरोबर पण खूप छान लागतात आणि तळून पण छान लागतात. पहिलं गावाकडे विस्तवावर भाजायचे, त्या अजून खायला खूप छान लागायच्या. बघा भाजलेल्या भातवड्या, कच्चे शेंगदाणे आणि कैरी. तुम्हाला एक मी मोडून दाखवते भातवडी. बघा एकदम खुसखुशीत झालेली आहे. आणि तळून पण खूप छान लागतात. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.